नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. बीडचा राजकीय माफिया वाल्मिक कराड याची रवानगी आता तुरुंगामध्ये झालेली आहे. सध्या चर्चा सुरू आहे ती सतीश उर्फ खोक्या भोसले या नवीन राजकीय माफियाची. तेवढाच निर्ढावलेला, तेवढाच क्रूर. गेल्या काही काळातलं बीडचं राजकारण जेव्हा आपण पाहतो तेव्हा असा ठामपणे संशय येतो की गादीवर बसलेला एक आका हटवून त्याच्या जागी दुसरा आका बसवण्यासाठी हा सगळा राजकीय राडा सुरू होता. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये अर्जुन हा सिनेमा रिलीज झाला होता. त्या सिनेमाची स्क्रिप्ट जशीच्या तशी बीडमध्ये साकारलेली दिसते. बीडच्या गुन्हेगारी राजकारणाचा जर अंत करायचा असेल तर बीडमध्ये कार्यरत असलेले सगळे छोटे मोठे आका यांचा सफाया केल्याशिवाय हे शक्य होणार नाही आणि जोपर्यंत हे शक्य होणार नाही तोपर्यंत बीडच्या घाणेरड्या राजकारणामध्ये सर्वसामान्य लोकांचा बळी जात राहील. वाल्मिक कराड प्रकरणाचा निकाल लागल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एका नव्या प्रकरणाला हात घातली. सतीश उर्फ खोक्या भोसले याचं हे प्रकरण आहे. याचे काही व्हिडिओ अंजली दमानिया यांनी ट्विट केलेले आहेत आणि याच्यामध्ये हा खोक्या भोसले कारमध्ये पैशाची बंडलं घेऊन फिरताना दिसतो, काही ठिकाणी पैसे उधळताना दिसतो आणि एका व्हिडिओमध्ये तर अत्यंत क्रूरपणे कुणाला तरी मारहाण करताना दिसतोय. दमानियाबाईंनी असा दावा केला आहे की हा खोक्या भोसले हा Suresh Dhas यांचा कट्टर कार्यकर्ता आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा ज्या प्रकारे भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी पाठपुरावा केला त्यामुळे अनेकांसाठी ते हिरो बनले. लोकांच्या मनामध्ये त्यांची अशी एक प्रतिमा निर्माण झाली की Suresh Dhas यांच्या मनामध्ये गुंडगिरी आणि दहशतवादाबद्दल प्रचंड मोठी चीड आहे आणि त्या चिडीमुळे ते या प्रकरणाच्या मागे हात धुवून लागलेले आहेत. लोकांच्या मनामध्ये अशी प्रतिमा निर्माण होते न होते इतक्यात हे खोक्या भोसलेचं प्रकरण बाहेर आलं आणि हे प्रकरण बाहेर आल्यानंतर आता लोकांचा पुन्हा एकदा भ्रमनिरास होईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर घडलेला घटनाक्रम जेव्हा आपण बारकाईने पाहतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की बीडचं एकूणच राजकीय आणि सामाजिक चित्र अत्यंत दूषित झालेलं आहे. इथे पराकोटीचा जातीयवाद आहे, इथे राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालेलं आहे आणि गुन्हेगारीचं राजकारण झालेलं आहे. हे दोन्ही प्रवाह बळकट करणारा दोन नंबरच्या पैशाचा प्रवाह इथे आपल्याला पाहायला मिळतो आणि हा दोन नंबरचा पैसा निर्माण करणारी इथे राखेची उलाढाल आहे, वाळूची तस्करी आहे आणि इथे खंडणीचं साम्राज्यसुद्धा आहे. बीडमध्ये दोन नंबरच्या पैशाचा प्रवाह इतका जबरदस्त आहे की इथले राजकीय नेते रश्मिका मंदानासारख्या प्रख्यात बॉलिवूड तारकेला इथे बोलवू शकतात, तिला इथे नाचवू शकतात.
बीडमध्ये अर्थकारण, राजकारण आणि गुन्हेगारीचं साम्राज्य मोठंसुद्धा आहे आणि शक्तिशालीसुद्धा. हे साम्राज्य ताब्यात घेण्यासाठी बीडमध्ये जबरदस्त असा अंतर्गत राजकीय संघर्ष सुरू होता. वाल्मिक कराडच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांनी हे साम्राज्य ताब्यात ठेवलं होतं आणि या साम्राज्यावर पकड कायम ठेवण्यासाठी वाल्मिक कराड घाऊक प्रमाणामध्ये क्रौर्याचा वापर करत होता. संतोष देशमुख यांची ज्या क्रूरपणे अत्यंत हलाहल करून हत्या करण्यात आली त्या क्रौर्याची खरोखरच गरज होती का? इथल्या माफियांना त्याची गरज होती, कारण त्यांना दाखवून द्यायचं होतं जर वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळक्याच्या विरोधात जर कोणी गेलं तर त्याचे असेच हाल होणार, असेच हालहाल करून त्याची हत्या करण्यात येणार. बीडचं गुन्हेगारी साम्राज्य वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळक्याच्या हातात होतं आणि त्यांच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांच्या हातात होतं. म्हणून हे साम्राज्य उलथवून टाकण्यासाठी धस यांनी ताकदीने प्रयत्न केले आणि या प्रयत्नामध्ये ते यशस्वीसुद्धा झाले. परंतु आता Suresh Dhas यांच्या या प्रयत्नांबद्दल, त्यांच्या हेतूबद्दल सर्वसामान्यांच्या मनामध्ये शंका निर्माण होऊ लागली आहे. धस यांनी ज्या प्रकारे या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा केला त्याच्यामुळे त्यांच्यावर कौतुकाची फुलं उधळली गेली. News डंकाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा अनेकदा धस यांचं कौतुक केलं, परंतु धस यांना खरोखर बीडमध्ये जे सडलेलं राजकारण आहे, जे गुन्हेगारीचं अर्थकारण आहे, त्याची साफसफाई करायची होती की धनंजय मुंडे यांचा काटा काढून त्यांना बीडचा नवा आका बनायचं होतं. त्यांना मुंडेंची जागा घ्यायची होती आणि खोक्या याला कराडच्या जागेवर, कराडच्या गादीवर बसवायचं होतं. असा एक नवा संशय आता येऊ लागलेला आहे. हा खोक्या भोसले चर्चेत आल्यानंतर त्याच्या जातीवर सुद्धा खल सुरू झाला. तो भोसले असला तरी तो मराठा नाही आहे अशा प्रकारचे खुलासे करण्यात आले. तो ओबीसी आहे का नाही, तो पारधी आहे का नाही, या चर्चेमध्ये आम्हाला बिलकुल रस नाही आहे. त्याच्या जातीमध्ये आम्हाला बिलकुल रस नाही आहे. परंतु तो जर वाल्मिक कराडच्या मार्गावर चालत असेल, तो जर वाल्मिक कराड बनण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला वेळीच ठेचलं पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. दहशतवादाला धर्म नसतो हे पुरोगाम्यांचं अत्यंत लाडकं वाक्य आहे. जेव्हा दहशतवादाबद्दल चर्चा होते तेव्हा पुरोगामी हा तर्क नेहमीच देतात, परंतु तेच पुरोगामी बीडमध्ये एखाद्या गुन्हेगाराची जात शोधतात, त्याला समर्थन देणाऱ्या राजकीय नेत्याची सुद्धा जात शोधतात. ही जात का शोधली जाते हा आम्हाला न सुटलेला प्रश्न आहे. हा खोक्या भोसले धस यांचा कार्यकर्ता आहे असा आरोप झाल्यानंतर सुद्धा धस यांच्याकडून याबाबत कोणताही खुलासा आलेला नाही आहे. या खोक्याकडे पैशाची बंडलं दिसलेली आहेत, ही बंडलं नेमकी कुठून आली या प्रश्नाचं उत्तर सापडलेलं नाही आहे. हा खोक्यासुद्धा वाल्मिक कराडप्रमाणे खंडणी वसूल करतो का? या खोक्याला कोणाचा राजकीय आशीर्वाद आहे का? वाल्मिक कराडप्रमाणे दहशत निर्माण करून हा खोक्या बीडचं राजकारण आणि अर्थकारण ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतोय का? असे अनेक प्रश्न या खोक्याच्या निमित्ताने सर्वसामान्य नागरिकांच्या मनात निर्माण झालेले आहेत. समाजात जे काही घडतं तेच सिनेमामध्ये दिसतं असं म्हणतात. एकोणीसशे पंच्याऐंशी साली दिग्दर्शक राहुल रेवल याचा अर्जुन हा सिनेमा रिलीज झाला होता. या सिनेमामध्ये मुख्य भूमिका होती सनी देओलची. अनेकांना हा सिनेमा आठवत असेल. या सिनेमाची पटकथा होती जावेद अख्तरची.
सिनेमाची पार्श्वभूमी थोडक्यात सांगतो. एक गरीब घरातला बेरोजगार तरुण, परंतु हा तरुण दणकट आहे, संवेदनशील आहे आणि सुशिक्षितसुद्धा. या तरुणाचं जे रक्त आहे ते उसळतं रक्त आहे. या सिनेमामध्ये एक राजकीय नेता दाखवलेला आहे, मंत्री दाखवलेला आहे, जो गुन्हेगारी साम्राज्याचा रक्षण करताय आणि लाभार्थीसुद्धा, आणि एक कथित सज्जन नेता जो या बंडखोर तरुणाला हाताशी धरतो आणि ते गुन्हेगारी साम्राज्य उद्ध्वस्त करतो. सिनेमाच्या अखेरीला ही गोष्ट उघड होते की ज्या तथाकथित सज्जन नेत्याने ते गुन्हेगारीचं साम्राज्य उद्ध्वस्त केलेलं आहे त्याला गुन्हेगारी उद्ध्वस्त करण्यामध्ये कोणताही रस नाही आहे. त्याला त्या साम्राज्याचा जो सम्राट आहे त्याला फक्त त्याच्या पदावरून बाजूला हटवायचं आहे आणि त्या तख्तावर स्वतःला बसायचं आहे, स्वतःला विराजमान व्हायचं आहे. पुढे कुरुक्षेत्र या सिनेमामध्ये हेच कथानक पाहायला मिळालं. संजय दत्तने या सिनेमामध्ये मुख्य भूमिका साकारलेली आहे. तो या सिनेमाचा नायक आहे आणि या सिनेमाचं दिग्दर्शन केलेलं आहे महेश मांजरेकर या Marathi दिग्दर्शकाने. आता हेच कथानक बीडमध्ये साकार होत आहे की काय असा अनेकांना संशय येऊ लागलेला आहे. बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्या साम्राज्याचा आता अस्त सुरू झालेला आहे. बीडकरांना आता दुसरा धनंजय मुंडे नको आहे, बीडकरांना आता दुसरा आका नको आहे. बीडमध्ये गुन्हेगारीच्या साम्राज्याच्या सम्राटाचा अंत झाला पाहिजे, परंतु सोबत या गुन्हेगारी साम्राज्याचा सुद्धा अंत अपेक्षित आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडच्या या गुन्हेगारी साम्राज्यावर वरवंटा चालवण्याची गरज आहे. या साम्राज्याचा नायनाट करण्याची गरज आहे की जेणेकरून इथे जे खोके आणि बोके शिल्लक आहेत ते सगळे बर्बाद होतील, उद्ध्वस्त होतील आणि यांच्या आकाचा सुद्धा बंदोबस्त होईल. भाजपचे आमदार Suresh Dhas या खोक्या प्रकरणामध्ये सुद्धा आपला आवाज उठवतील अशी जनतेची अपेक्षा आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, आपल्या भावना व्यक्त करा. News Danka सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा. नमस्कार आणि धन्यवाद.